कृष्णाने भाकरीचा गोपाळकाला केला, तो जगद्गुरु झाला. शिवबांनी मावळ्यांसोबत चटणी भाकर खाल्ली, ते स्वराज्य निर्माता झाले. गाडगे बाबांनी भाकर खाल्ली आणि ते समाज सुधारक झाले. संत तुकाराम, संत नामदेव, संत चोखामेळा यांसह अवघा अवघा महाराष्ट्र भाकरीचा चंद्र खाऊन पुष्ट झाले. भाकर खात मानवजाती सुखी करत सर्वांनी इतिहास निर्माण केला, एक नवा अध्याय निर्माण केला. मावळ्यांनी स्वराज्याचे स्वप्न पाहिले भाकर खाऊन. मावळ्यांनी स्वराज्याच्या सीमा वाढवल्या भाकर खाऊन. मावळ्यांनी गनिमी कावा केला भाकर खाऊन. मावळ्यांनी अटकेपार झेंडे लावले भाकर खाऊन. मावळ्यांनी स्वराज्य उभे केले भाकर खाऊन. आज तर महाराष्ट्रात घराघरात चुलीवर असो वा गॅसवर असो, आमची आई, आमची ताई आमच्यासाठी भाकर भाजत आहे. का नाही भाजणार? कारण चिप्स खाऊन इतिहास नाही घडणार, कुरकुरे खाऊन इतिहास नाही बदलणार, पिझ्झा बर्गर खाऊन महाराष्ट्राचं मैद्याचं पोतं होणार, हे आमच्या आई बापांना माहीत आहे. म्हणून भाकरीचा वारसा पुढे नेण्यासाठी आमची आई भाकरीचा वारसा पुढे नेण्यासाठी भाकरीचा चंद्र पाहावा, भाकरीचा चंद्र बोलावा, भाकरीचा चंद्र खावा आणि पचवावा, त्या कार्यक्षेत्रात पराक्रमाचा तमाशा दाखवावा. नमस्कार मित्रांनो, मी मनस्वी किशोर पाटील, इयत्ता 6वी, शाळा गडखांब. मी भाकरीच्या चंद्राला वंदन करून भाकर थापत आहे. Cool cool very cool,
भाकर माझी beautiful.
Once more, once more,
भाकर माझी once more.
Johnny Johnny yes papa, एकच ब्रह्म. धन्यवाद.
आहे तर भाकर खा. गाढवासारखे काम करायचे आहे तर भाकर खा. मुंगीसारखे चिपाटे पाहिजे तर भाकर खा. हरणासारखा रुबाब पाहिजे तर भाकर खा. सिंहासारखा दरारा पाहिजे तर भाकर खा. माकडासारखी उड्या मारायच्या आहे तर भाकर खा. चितळासारखा वेग पाहिजे तर भाकर खा. वेग पाहिजे तर भाकर खा. माकड्या जिराफसारखी उंची पाहिजे तर भाकर खा. निरोगी राहून खूप शिकायचं आहे तर भाकर खा. कारण भाकर खाईत संसार फिरतो. माणूस धावतो हो धावता सुटतो, भाकर पीठ संसार फुलतो, असे माझे मायबाप सांगतात. नमस्कार मित्रांनो, मी मनुश्री भटू पाटील, इयत्ता 6वी, शाळा गडखांब. भाकरीच्या चंद्राला वंदन करून भाकर भाजत आहे. भाजी विठ्ठल,
भाकर विठ्ठल,
पृथ्वी गोल चंद्र गोल,
भाकर माझी rock and roll.
Pizza burger हाय हाय,
भाकर खाय, भाकर
धन्यवाद.
तू दगडी मंदिरात, अनंत आकाशात की अमर्याद सागरात शोधू, जडीस तोडी तुला कुठे कुठे शोधू. आजपर्यंत तू कुणालाच सापडला नाहीस, पण मला मात्र तू सापडलास भाकरीच्या चंद्रात, भाकरीच्या रूपात आणि भाकरीच्या जगात. आई बाबा म्हणतात, कष्टकऱ्यांना देव दिसतो भाकरीच्या चंद्रात, श्रमणाऱ्यांना देव दिसतो भाकरीच्या चंद्रात, भुकेल्यांना देव दिसतो भाकरीच्या चंद्रात. मलाही तू दिसलास भाकरीच्या चंद्रात, कारण मला विश्वास नाही, आत्मविश्वास आहे. भाकरीच्या चंद्राला शोधण्यासाठी आजही लोक, कालही लोक पळत होते, आजही पळत आहेत आणि उद्याही पळत राहणार. देवा, ही भाकरच माझा देह वाढवणार आहे, ही भाकरच माझा देह पुष्ट आणि सुष्ट करणार आहे, ही भाकरच माझी जगण्याची दिशा आणि दशा बदलविणार आहे. आई विठ्ठल, बाबा विठ्ठल हेही खरे आहे, पण भाजी विठ्ठल, भाकर विठ्ठल हेही खरे आहे. पाटी विठ्ठल, पुस्तक विठ्ठल हेही खरे आहे, पण भाजी विठ्ठल, भाकर विठ्ठल हेही खरे आहे. जीवन विठ्ठल, शिक्षण विठ्ठल हेही खरे आहे, पण भाजी विठ्ठल, भाकर विठ्ठल हेही खरे आहे. म्हणून मित्रांनो, धन्य ती भाकर जी आम्हाला लढायला शिकवते, धन्य ती भाकर जी आम्हाला जगायला लायक बनवते. नमस्कार मित्रांनो, मी वरद शिवाजी पाटील, इयत्ता 6वी, शाळा गडखांब. भाकरीला वंदन करून मी भाकर भाजून तयार करत आहे. Johnny Johnny yes papa,
Eating pizza, no papa.
Johnny Johnny yes papa, eating bhakar yes papa.
Eating pizza, no papa.
एकच चंद्र.
भाकरीचा चंद्र.
करतो माझा महाराष्ट्र रोज काय खातो? पुरणपोळी सोबत आमरस सणासुदीला सणासुदीला, पुरणपोळी सोबत श्रीखंड सणासुदीला सणासुदीला, पुरणपोळी सोबत बासुंदी सणासुदीला सणासुदीला. फक्त सणासुदीला खाल्ली जाणारी पुरणपोळी आमची, तुमची व महाराष्ट्राची संस्कृती नाही. पुरणपोळी रोज बनवली जात नाही, म्हणून पुरणपोळीची टिमकी वाजवू नका. गरीब कष्टकऱ्यांची ती पोट भरू शकत नाही. ग्रामीण महाराष्ट्रात गावांपासून लोकांपर्यंत पोटाला न्याय देणारा एक आणि एकच रॉक अँड रोल आहे आणि तो म्हणजे भाकरीचा चंद्र. भाकरीचा चंद्र. महाराष्ट्राचं रोजचं जेवण तर भाकरीच राहिली आहे. ताक आणि भाकर, वारे वा वारे वा. चटणी आणि भाकर, वारे वा वारे वा. रस्सा आणि भाकर, गुड गुड व्हेरी गुड. पिठलं आणि भाकर, गुड गुड व्हेरी गुड. भाजी आणि भाकर, नाईस नाईस व्हेरी नाईस. ठेचा आणि भाकर, नाईस नाईस व्हेरी नाईस. कांदा आणि भाकर, वारे वा वारे वा. कळण्याची भाकर, झुणक्याची भाकर, टेस्टी टेस्टी व्हेरी टेस्टी. ही आहे आमची, तुमची, सर्वांची खाद्य संस्कृती. पुरणपोळी सणासुदीला येते, पण रोजची भूक मात्र भाकरच भागवते. म्हणून मित्रांनो, भाकर खा, मस्त राहा. नमस्कार मित्रांनो, भाकरीचा चंद्र या उपक्रमात मी वैष्णवी रवींद्र पाटील, इयत्ता 6वी, शाळा गडखांब, भाकरीच्या चंद्राला वंदन करून भाकर तयार करत आहे. Once more, once more.
भाकर भाजी once more.
पृथ्वी चंद्र गोल, पृथ्वी गोल.
भाकर भाजी rock and roll.
धन्यवाद.
मार पलटी.
आधी आधी हाताले चटके, तेव्हा मी येते भाकर. अरे संसार संसार जसा तावा चुल्ह्यावर, आधी हाताले चटके तेव्हा मी येते भाकर. अरे संसार संसार जसा तावा चुल्ह्यावर, आधी हाताले चटके तेव्हा मी येते भाकर. अरे संसार संसार खोट कधी म्हणूनही, रावणाच्या कयसाले लोटा कधी म्हणूनही. अरे संसार संसार खोट कधी म्हणूनही, रावणाच्या कयसाले लोटा कधी म्हणूनही. अरे संसार संसार जसा तावा चुल्ह्यावर, आधी हाताले चटके तेव्हा मी येते भाकर. अरे संसार संसार नाही रडन कोढन, अरे संसार संसार नाही रडन कोढन, येड्या कयातना हार.